नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळी मी वॉकिंगसाठी आले आहे. सुट्टीचा दिवस आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आधीला सुट्टी होती या दिवशी. तर त्याला मी उठवलं नाही, लवकरच आले मी स्वतः गार्डनमध्ये. म्हटलं वॉकिंग वगैरे करून जाऊया. तर आधीच्या बड्डेच्या दिवशीचाच हा व्लॉग आहे. मागचा जो व्हिडिओ होता त्याच्यात मी तुम्हाला दाखवलं होतं की आधीचं बर्थडे सेलिब्रेशन आम्ही एक दिवस आधीच केलं होतं आणि हा बड्डेचा दिवस आहे. तर तो उशिरा उठला होता आणि त्यामुळे म्हटलं आपण जर आपलं जे रुटीन आहे ते करून येऊया, नाहीतर असं होतं की सुट्टी असेल की रुटीनमध्ये गडबड होते. आणि सकाळचं हे वातावरण इतकं छान वाटतं बघा, सगळेजण एक्सरसाइज करतायत. माळी काकांचं आपलं साफसफाईचं काम सुरू आहे. मी पण मेडिटेशन वगैरे प्राणायाम केलं आणि त्यानंतर घरी आले. हा जो ड्रेस आहे ना, मी तुम्हाला पूर्ण दाखवलाच नव्हता. बड्डेच्या सेलिब्रेशन केलं तेव्हा मी हा घातला होता, पण पूर्ण असा कुठल्याच फोटोमध्ये हो आहे की नाही माहिती नाही, पण मी नंतर माझ्या लक्षात आलं की मी हा पूर्ण ड्रेस तुम्हाला दाखवलाच नाही. आपण ज्या आता रिसेंटली मी शॉपिंग केलं होतं ना, त्याच्यातलाच हा एक ड्रेस आहे. तर म्हटलं आपण हा दाखवायचा राहून गेला आहे. त्यामुळे वॉकिंग करून घरी आल्यानंतर म्हटलं थोडंसं तुम्हाला दाखवते की कसा आहे हा ड्रेस, जरा म्हणजे व्यवस्थित दाखवते. व्ही नेकमध्ये आहे बघा, मला तर सध्या खूप आवडतात. ट्रेंडमध्ये पण आहे व्ही नेक आणि खूप सुंदर वाटतात, फिटिंग वगैरे छान वाटते आणि असे लूज ड्रेस बरे वाटतात जे प्लस साईज आहेत त्यांच्यासाठी. आता वॉकिंग करून मी तशीच आले होते ना, तर म्हटलं थोडंसं आपला चेहरा पण नीट करावा, नाहीतर मग किती पण चांगला ड्रेस घाला ते चांगलं वाटत नाही. तर मग थोडेसे केस वगैरे सुटे ठेवले, इयरिंग्स वगैरे घातले आणि पाहू शकता अगदी फिटिंगला व्यवस्थित झालं, म्हणजे एकदम कम्फर्टेबल. आणि लेगिन्स तर आता सध्या नकोच वाटतात घालायला. तर इथे मी थोडीशी इंस्टाग्रामवर रील्स बनवत होते ना, त्याच्यासाठी इथे शूट करत होती. तर ते कसं करते हे तुम्हाला दाखवते मी. असं व्हिडिओ बनवून ठेवते आणि त्याच्यानंतर स्क्रीनशॉट घेते वेगवेगळ्या पोजेसमध्ये, म्हणजे मग वेगवेगळे सॉंग्स लावून आपल्याला रील्स बनवता येतात. तर ते शूटिंग कसं करते हे पण मी तुम्हाला दाखवते. इथे थोडंसं इंस्टाग्रामचा फिल्टर जो आहे ना तो वेगळा आहे, त्यामुळे ड्रेसचा कलर पण वेगळा दिसतोय आणि फेस पण वेगळाच दिसतोय. तर ही सगळी मोबाईल आणि मोबाईलचे जे फीचर्स आहेत, फिल्टर वगैरे, त्याचे कमाल आहे. आणि छान असे व्हिडिओज मी बनवले. आता इंस्टाग्रामला मला अजून अपलोड करायचे आहेत, हे पण मी तुम्हाला म्हटलं शेअर करावी की मी कसं बनवते रील्स वगैरे. तर इथे बघा नौटंकी सुरू आहे, पण असं करायला पण मजा येते, स्वतःचं स्वतःलाच बरं वाटतं थोडंसं रेडी होऊन फोटोशूट वगैरे करायला. तर हा ड्रेस तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आता रात्रीची वेळ आहे, बड्डे सेलिब्रेशन तर आधीच केले, मग बड्डेच्या दिवशी काय करायचं? तर बड्डेच्या दिवशी आम्ही आलो आहोत गोशाळेमध्ये. तिथे एक शिवमंदिर पण आहे आणि गोशाळा पण आहे. तर तिथे मी आधीला दर्शन करण्यासाठी घेऊन आले आहे. कुठलाही वाढदिवस असो, लग्नाचा असो किंवा मग आपला कोणाचा असो, त्या दिवशी आपण कुठल्या तरी मंदिरात नक्की जावं, देवाचा आशीर्वाद घ्यावा असं मी मानते. तर गोशाळा पण जवळच आहे, म्हटलं आधीला चल तिथे पण जाऊन येऊया, गोमातेचं पण दर्शन करूया. आणि इथे ना नेहमी चारा असतो, पण यावेळेस ना ऊस ठेवले होते आणि मग ते म्हटले की नाही तुम्हाला काय म्हणजे दक्षिणा का द्यायची असेल तर ते द्या, घास वगैरे असं चारायला आता इथे नाही आहे म्हणजे अलाउड करत. तर म्हटलं चल ठीक आहे, काही ना काही आपल्या हाताने घास जावा म्हणून मग थोडासा ऊस घेतला आणि दक्षिणा पेटीमध्येच मग दक्षिणा काय टाकायची ती टाकली. तर गोमातेचं दर्शन आपण नक्की करावं. इथे मी आधीला सांगते की तू टच कर थोडंसं, म्हणजे आशीर्वाद घे, स्पर्श कर गोमातेला. पण ते टच करायला गेलं की त्यांना वाटायचं खायलाच आहे काहीतरी, त्यामुळे ते एकदम असं तोंड समोर आणायचे ना, मग त्याला भीती वाटायची. मग त्याला म्हटलं ठीक आहे, लांबून पाया पड, आशीर्वाद घे. आणि हे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, आपण आपल्या मुलांना पण शिकवायला हव्यात की गोमातेचं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये किती मोठं स्थान आहे. हे सगळं म्हणजे हे रिच्युअल्स आहेत ना आपले, ते फॉलो व्हायला हवेत, पुढच्या पिढीला पण ते कळायला हवेत. तर त्यानंतर आपलं जे नेहमीचं शिवमंदिर आहे ना, तिथे पण गेलो दर्शनासाठी. तिथे सत्यनारायणची महापूजा होती आणि भजन पण सुरू होतं.
ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ
भगवान की,
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की, महाराज की, भगवान,
संत तुकाराम गोपाल कृष्ण अवधूत चिंतनम
श्री गुरुदेव दत्त
हर हर हर
महादेव मोरया.
गणपती बाप्पा मोरया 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 मोरया. जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी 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 जय जय राम राम कृष्ण हरी.
शिवशंभूंसोबत सत्यनारायणाचं देखील दर्शन झालं. इथे जेवण पण होतं, पण म्हटलं नको, मी घरी बनवलं होतं आणि त्यामुळे म्हटलं जेवण वगैरे करायला नको. फक्त जो प्रसाद असतो ना शिऱ्याचा, तो घेतला आणि घरी आलो. घरी आधीच्या पप्पांनी पुन्हा केक आणला होता. म्हटले बड्डेच्या दिवशी पण परत केक कट करायला हवं म्हणून ते घेऊन आले होते. आणि या केकवरती ना नुदू असं लिहिलं होतं. लहानपणी आधीला मी नुदू म्हणायचे, नुदू असंच लाडाने, माहिती नाही का पण नुदू नुदूच असं म्हणायचे. आधी बोलतो हे काय लिहिलं आहे नुदू, तर म्हटलं मग हे तुझं नाव आहे लहानपणीचं. तर अशा पद्धतीने 2 दिवस आधीच्या बर्थडेचं सेलिब्रेशन झालं. उद्या आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.